अंगावर जातोय शेवटचा एक. तर मित्रांनो, नदीला येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे. जबरदस्त लोकेशन सुद्धा या साईडला आणि बघू शकता मित्रांनो, पिंकी सुद्धा त्या साईडला बसलेले आहे. मग चिलापी पकडण्यासाठी असं तंगूस टाकलेलं आहे मित्रांनो, पाण्यामध्ये लमदोर टाकलेला आहे पिंकीने. तर बघू आता काय चिलापे घावतात का नाही. खास तर चिलापे पकडायसाठी आलोय आणि संग मरळीचं सुद्धा लमदोर आणलेलं आहे मित्रांनो. आणि बघू शकताय खेकड लावून सुद्धा घेतले, तर मरळ जर निघले तर त्याच्यावर टाक. तर फायनली मित्रांनो, काय दाखवायचा टाइम भेटलेला नाही. आल्या आल्या पहिले मरळ दिसले होते, त्याच्यावरती टाकले खेकडीचे पिल्ल लावून. त्याच्यावर बघू शकताय मरळ एक पकडलेले आहे मित्रांनो, चांगल्या साईजचे. भाकर लावून चिलापी पकडणार होतो, तर खेकडीचं सुद्धा पिल्ल आणलेलं आणि त्याच्यावरती एक मरळ पकडलेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहा. चिलापी बघणारे पकडून बारीकसा आपला रॉड आहे, चिलापी पकडण्यासाठी आणलेलं आहे मित्रांनो. तर चला, तर मित्रांनो ते एक मरळ पकडल्याच्या नंतर काय दुसरे मासे नाही भेटलेले. आणि आता जे तिकडं वरच्या साईडला जी धार दिसत असन, मग ते बारका धरण आहे, त्याच्यावरनं पाणी भरपूर पडतंय, बघू शकताय सगळं एक लेवलने पडतंय पाणी. तर तिथं जाऊन बघणार आहे काय मासे दिसतात का. तर आणि मित्रांनो, इथे येऊन पोहोचलेलो आहे, भरपूर मासे सुद्धा उडतात मासे दारात. एवढ्या जागेत मित्रांनो उडतात मासे, तुम्हाला दाखवतो, जबरदस्त मासे उडतात तिथं.
मित्रांनो, तिथं फाडक्याचा एक तुकडा आहे, तो पिंकीला तो आणायला सांगितलेला आहे. बघू काय आहे, तरी करून बघणार आहे जमतंय का नाही. मज्जा तर भरपूर येणार आहे मित्रांनो. आणि बघू आता तो फाडक्याचा तुकडा काय तरी आम्ही करून पाहणार आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो, भरपूर मासे उडतात. आणि पिंकीला एक त्याच्यातला एक तुकडा काढायला सांगितलेला आहे. तर मित्रांनो, काही पकडायला जमत नाही इथं आल्याच्या नंतर तर मासे पळतच नाही मित्रांनो. तरी सुद्धा एक तरी भेटला तर लय भारी वाटेल मित्रांनो, एक तरी भेटायला पाहिजे. इकडे ये, वर ये, थांब, वर ये, वर ये. तर फायनल मित्रांनो, पिंकी गेल्या गेल्या तिला एक सापडलेला आहे माळ्या, बघू शकताय मी. आणि बघू शकताय आमचे भेटलेलं आहे शेवटी दोन हाताने धर ना. अरे बाबा, पिंकीने जो पकडला होता तोही घालवलेला आहे मित्रांनो इतक्या वरती येऊन. लय अवघड झालं, फार इथनं येऊन घालवलंय मित्रांनो इथनं. तर जाऊ दे आता परत सुद्धा तिथं पिंकी म्हणते की अजून सुद्धा एक या असे भिंताच्या साईडने बसलेले आहेत मित्रांनो.
पका ना.
तर आता मी जाऊन प्रयत्न करणार आहे, मला एखाद गावतंय का नाही ते.
तर मित्रांनो, पुस्तक पकडलेलं आहे बघू. तर मित्रांनो, जे मरळ पकडलेले त्याच्यात आणि पहिले मरळ पकडलेले. आता काय करणार आहे, जितके मासे भेटतील तितके ह्याच्यामध्ये जिवंत ठेवणार आहे. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता चौथा माळे आणि मित्रांनो, कमीत कमी 7-8 जरी गावले ना तरी सुद्धा आम्ही कालवण बनवू शकतोय आणि जबरदस्त मजा येते. काय आहे ना, चला असू दे, असू दे मित्रांनो, पहिला तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त ठेवला. तर मित्रांनो, जबरदस्त भरपूर मजा येते. आणि आताच्या टायमिंगला एकदम एका हातामध्ये 3 पकडलेले आहेत मित्रांनो. आणि पिंकी जवळ दिलेले आहेत ठेवायला आणि पिंकी त्या साईडला ठेवून सुद्धा येते. तर बघू शकताय. तर मित्रांनो, थोडे मासे घाबरलेले सुद्धा आहेत, त्याच्यामुळं त्या जागेतून आता पाळलेले असेल. मित्रांनो, काय करतो, थोड्या वेळाने परत एकदा जाऊन बघतोय, मग भेटले तर भेटले. थोड्या उशिराने जाणार आहे, मग अजून सुद्धा येऊन तिथं चढणीचे मासे बसतील. तर अजून जरी एक दोन सापडले तरी काय प्रॉब्लेम नाही, तरी सुद्धा भारी वाटतंय आणि मजा सुद्धा येते भरपूर ते पकडण्यासाठी. आणि तोपर्यंत बघू शकताय मित्रांनो, पिंकीने सुद्धा हातात तंगूस घातलेला आहे, तिकडे टाकते पाण्यामध्ये. तर भाकर लावून टाकते ती मित्रांनो माशासाठी त्या गळाला. तर जबरदस्त माझ्या सुद्धा. आणि या साईडने भरपूर मासे आहेत, पण एकदम छोटे छोटे लय बारीक मासे आहेत. आणि मला वाटतं ती खालचे मासे चढायला आणि वरचे मासे उतरायला आले का काय, काय सांगता नाही येत. आणि या साईडला मोठे मासे तर नाही दिसत, बारीक मासे दिसतात सगळे. आणि पिंकीला तिथं काय जमलं नाही, तर या साईडला आले ते.
आणि मित्रांनो, यो इतकाच मोकळा जागा आहे, इतका जागा आहे आणि इथनं पूर्णपणे ते अख्ख्या नदीतनं गावा झालेलं आहे. अख्ख्या नदीत गावा झालेलं आहे. काय उगाच थोडं सुद्धा पाणी दिसत नाही वरती तिकडं. आणि मित्रांनो, इथं सुद्धा बारकानल्या साईजचे मासे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. पिंकी येऊन बसलेले आहेत आणि तिच्या समोरच मित्रांनो मासे किती आहेत बघू शकता इथं. तर दिसत नसेल, लय बारीक मासे आहेत एकदम छोटे छोटे.
अगदी दाखव ना.
तर बघा मित्रांनो, दिसले तर. आणि सगळ्या साईडनी मासे बसलेले आहेत, पण दिसतात का नाही ते सांगता नाहीत ना मित्रांनो. जबरदस्त मासे आहेत पण खाल ना. तर मित्रांनो, बराचसा उशीर झालाय, तर थांबलो होतो. आता मला वाटतं असं की मासे आले असतील, तर आता बघणार आहे थोडा वेळ, नाही तर मग जाणार आहे. तर चला मित्रांनो, आले असतील तर मला तर वाटतं आले असतील मासे. मित्रांनो, पूर्णपणे भिजलो असतोय, लय पाणी अख्ख्या अंगावर जातोय. शेवटचं एक माळ्या पकडलेलं आहे आणि आता सगळे मासे गेले आहेत, सगळे आतमध्ये गेलेले आहेत मित्रांनो. तर चला आता जायला सुद्धा लागणार आहे, भरपूर आता भिजलेलो आहे म्हटल्यावर. तर मित्रांनो, चांगले आंघोळ सुद्धा झालेले आहे आणि मासा सुद्धा पकडलेला आहे. तर चला आता थंडी वाजायच्या अगोदर जायला सुद्धा लागणार आहे, कारण तर भरपूर आभाळ सुद्धा आलेलं आहे, त्याच्यामुळं ऊन सुद्धा नाही. तर चला जायला लागणार आहे. तर मित्रांनो, आलतो तर चिलापी पकडायला आणि त्याच्यामुळं चिलापी तर काय भेटले नाही. आणि पहिलेच आले आले मरळ सुद्धा सापडले आणि त्याच्यानंतर बघू शकता जबरदस्त मजा सुद्धा आली या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सुद्धा माझ्या येणंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.